नमस्कार मैत्रिणींनो, चला आता खूप ताईंची रिक्वेस्ट होती की ताई मला का नाही माप ब्लाऊजवर माप कसं घ्यायचं, मेजरमेंट आणि का नाही ते कसं टाकायचं आपण माप, तर का नाही व्यवस्थित माप कसं घ्यायचं, ब्लाऊज कसे परफेक्ट बसतात, तर त्याच्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आता बघा मी पेपर पण घेतलेला, एक पेन घेतला, एक पट्टी घेतली, एक ब्लाऊज घेतले आणि टेप. म्हणजे तुम्हाला मी डिटेलमध्ये माप घेऊनच सांगणार होते, पण म्हटलं चला आता पेपरवरती पण कसं टाकायचं मेजरमेंट घेऊन ते पण तुम्हाला समजून जाईल, म्हणूनच मग मी हा व्हिडिओ बनवते. नक्की कंटिन्यू करा. तर पहा सगळ्यात अगोदर आपल्याला काय घ्यायचं आहे, उंची. तर सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते मैत्रिणींनो, मी हे सगळे दर व्हिडिओमध्ये टाकत असते की का नाही पद्धत सगळ्यांची वेगळी असते. तर माझी अशी पद्धत आहे, जसं मी ब्लाऊज शिवते सगळे परफेक्ट बसतात, त्याच्यामुळे उंची मी बघा साडेतेराची उंची भरली आपली, तर साडेतेराच उंची घेणार आहोत आपण आणि त्याच्यामध्ये एक एक्स्ट्रा घ्यायचा म्हणजे साडेचौदा. तर कोणी अर्धा इंच घेतं, मी एक इंच घेत असते. चला साडेचौदाला आपण काय करूया, मार्किंग करून घेऊयात. आणि इथं आपल्याला सो शोल्डर टाकायचे साडेपाच आणि मोंडा पण साडेपाचच घ्यायचा आहे. हे मी प्रत्येक ब्लाऊजलाच घेत असते. चला आता चेस्ट मोजायची आपल्याला. उंची झाली, शोल्डर झालं आणि मोंडा पण झाला. चला आता आपण काय करूया, चेस्ट माप मोजून घेऊयात ब्लाऊजवरती. तर हे पहा तुम्ही फिटिंगपासून सगळं मोजता येतं, म्हणजे तुम्हाला काहीच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायची गरज लागणार नाही. इथे पकडायचा टेप आणि ह्या इथे घ्यायचं. शेवटची मार्जिन कुठं आहे बघायची, दहा आहे. तर पहा किती आले, दहा आले ना, तर दहा घ्यायचे, काहीच वाढवायची गरज नाही, त्याच्यात सगळी मेजरमेंट आहे. लाईन ड्रॉ करून घेऊयात. चला आता कमरेचं माप घेऊयात. आपण आधी मोंड्याचं माप टाकूयात, म्हणजे मोंडाला आकार देता येतो. मी दीडवर देत असते आकार, कुणी कुणी सव्वा इंचवर पण देतं, मी दीड घेत असते. आणि चला आता कमरेचं मेजरमेंट घ्यायचं आहे. कमरेचं पण मेजरमेंट असंच घ्यायचं आहे पूर्ण, म्हणजे ब्लाऊज परफेक्ट बसतात. साडेआठचं आहे. तर तुम्हाला असं वाटत असेल तर थोडंफार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता, अर्धा अर्धा इंच तुम्ही वाढवू शकता. जसं मी अर्धा इंच घेतले तसं तुम्ही वाढवू शकता. तसं मी नाही वाढवलं तरी चालतं, पण तुमच्यासाठी जर तुम्हाला असं वाटत असेल की कमी म्हणजे नंतर तुम्ही कट करू शकता, पण घेऊ शकता एक्स्ट्रा जर तुम्हाला तुम्हाला जर जास्त कपडा यूज लागत असेल तर. त्याच्यासाठीच मी आखले. आता हा झाला आपला फ्रंट पार्ट. तर आता फ्रंट पार्ट म्हणजे आपण नेक्स्ट याच्यामध्ये आपण बॅक साईड पार्ट कट करणार आहोत, पण अगोदर फ्रंट साईडचीच मी तुम्हाला कटिंग सगळी व्यवस्थित समजून सांगणार आहे. तर आपल्याला काय करायचं आता पुढचा गळा मोजायचा आहे.
व्यवस्थित ब्लाऊज ठेवायचा आहे, ओढताड करायची नाही अजिबात गळ्याला. इथून इथपर्यंत ह्याचा बघा सहाचा गळा भरला आपला. तर वरती सव्वा दोनचा घ्यायचं आहे शोल्डर गळ्याचं, गळा रुंदी आपली, आणि साडेसहा टाकायचा, कारण सहा भरला आहे ना तर अर्धा इंच शिवण्यातच जातो आपला, त्याच्यामुळे साडेसहा घ्यायचं आणि तिथून आपल्याला आकार द्यायचा आहे गळ्याला. अर्धा इंचवर देऊन टाकायचा आकार. तर आता हे पूर्ण आपली फ्रंट साईड आहे. तुम्ही इथं फोर टक्स, कटोरी कोणतंही पुढचं माप तुम्ही टाकू शकता, हो की नाही, तुमच्या मनाने. पण मला असं वाटतं चला आता तुमच्यासोबत आहे मी एक म्हणजे आता हे पार्ट आहे ना जे आपलं आहे ना ते कट करून घ्या, क कट करून घेऊयात. फ्रंट साईड आहे ही, तर फ्रंट आणि आता ही फ्रंट साईडची कटिंग करून घेऊयात. मग म्हणजे मी तुम्हाला बॅक साईडचा गळा कसा टाकायचा त्याच्यावरही तुम्हाला समजेल व्यवस्थित. आता हे दोन पार्ट आहेत आपले, तर हे पुढचा पार्ट काढून घ्यायचा अगोदर. तर बघा हा मागचा पार्ट, हा पुढचा पार्ट झाला आपला. तर पुढच्या पार्टचा आपल्याला काय करायचं आहे, आता तुम्हाला समजलं की नाही काय माहिती, पण मी एकदम सोप्या पद्धतीने सांगितलं आहे. चला तर आता मी काय करते, तुम्हाला अगोदर याच्यावर मीच टाकते आता प्रिन्स कटचं माप, म्हणजे तुम्हाला लवकर समजेल हे हो की नाही, कोणता पार्ट कसं टाकायचं. म्हणजे आता प्रिन्स कटचं माहिती का, टक्स मी चारवर घेत असते, साईडनी दीड दीड घ्यायचं आपल्याला आणि वरती पण चार घ्यायचे उंची टक्सची. तुम्ही किती घेताय मला नक्की सांगा. आणि हा प्रिन्स कट माझ्याकडं कंटिन्यू चालतो, म्हणजे योगपट्टी म्हणजे क्रॉसपट्टी, आमच्याकडे क्रॉसपट्टी बोलतात, क्रॉसपट्टीचे एवढे चालत नाहीत, माझ्याकडे हेच प्रिन्स कट चालत असतात. आणि इथं आकार घेऊन द्यायचा आपल्याला प्रिन्स कटला. आता मी प्रिन्स कट टाकलं, तुम्ही तुमच्या मनाने कोणतंही घेऊ शकता ब्लाऊज, पण सेमच माप असतात सगळ्यांची, असे टाकत असते मी. तुम्हाला ज जे जे पाहिजे ते तुम्ही टाकू शकता. आता हे झालं पुढची पार्टची आपली एकदम परफेक्ट माप कसं टाकायचं ते सगळं मी तुम्हाला क्लिअर सांगितलं आहे. चला आता आपण काय करूयात, बॅक पार्ट घेऊयात. आता बॅक पार्टचं मी टक्स टाकते, थोडंसं ॲडजस्ट करा, कॅमेरा धरायला कोण नाही, पण तुमच्या रिक्वेस्टवर मी हा व्हिडिओ बनवते, थोडंसं ॲडजस्ट करा. तर चारवर टक्स असतो पाठीचा आणि साईडने अर्धा पाऊण इंच घेतलं तरी हो चालून जातं. तर चला आता आपण काय करूयात, गळापट्टी मोजायची आपल्या याची ब्लाऊजची. तर काय करायचं आहे, बॅक साईडचा गळा सगळ्यात इझी पद्धत सांगते तुम्हाला, काही झंझट करायची गरज नाही मैत्रिणींनो. डायरेक्ट आपली गळापट्टी घ्यायची, ब्लाऊजची मोजायची, इथे किती भरते ते बघा एवढी, आणि तिथं मार्किंग करून घ्यायची, झालं. आणि इथूनच आपल्याला ही गळ्याची रुंदी समजते. बघा डबल फोल्ड केलेला आहे, ती किती भरती बघायचा, आकार कुठून आपल्या ब्लाऊजला दिला गेलेला आहे ते बघायचे, आणि तिथं आपलं किती भरतंय माप मार्किंग करून घेतले आपण दोन्ही पण. आणि इथं बघून घ्यायचे किती भरले, अडीच, अडीचवर लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि वरती सव्वा दोनच घ्यायचं आहे, जसं की आपण फ्रंट साईडला पण घेतलेलं आहे सव्वा दोन. आणि इथं लाईन ड्रॉ करून घ्या. आता क्रॉसमध्ये येणार आहे थोडीशी लाईन, कारण आपला अडीचचा गळा आहे, खाली वरती सव्वा दोनच घेतलेला आहे. तर बॅक साईडचा गळा आहे ना त्याच्यापेक्षाही तुम्ही रुंद घेऊ शकता डीप गळा. तर या ब्लाऊजचा एवढा डीप गळा नाही, त्याच्यामुळे आपण एवढाच घेतलेला आहे. तर एकदम परफेक्ट माप बसतं हे मैत्रिणींनो, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा हे बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण आपल्या कटिंग झालेली आहे आणि परफेक्ट माप मी तुम्हाला कसं घ्यायचं ते पण व्यवस्थित सांगितलेलं आहे. जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही मैत्रिणींनो. अशा ट्रिक आणि टिप्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे.